ह्या माणसांनी त्यांच्या राजकीय आयुष्याचा, करिअरचा नक्की विचार केला असेल किंवा आपण जो निर्णय घेणार आहे त्याचा काय दूरगामी परिणाम होणार आहे याचाही त्यांनी विचार केला. मतदारांचा आवाज हा चार तारखेला ऐकायला येणार आहे, कार्यकर्त्यांचा आवाज तर आपण पाहिलाच आहे, पण तो जो तुम्ही आवाज मतदान केंद्राच्या बाहेर पाहिला तो त्या विशिष्ट पदाधिकाऱ्यांचा होता. मी तुम्हाला पहिलंच म्हटलं,
बारामतीच्या निवडणुकीचा काय असा इम्पॅक्ट याच्यावर कसा, फक्त प्रचार यंत्रणेसाठीच आहे की कसा?
बरोबर आहे, तुमचं हे निरीक्षण अतिशय उत्कृष्ट आणि बरोबर आहे की
शिरूर लोकसभेचं आता मतदान तर झालंय तेरा मेला, सर्व कार्यकर्त्यांच्या चर्चा चालू झाल्यात, दोन्ही पक्षांकडून दावे प्रतिदावे होत आहेत, दोन्ही उमेदवारांना आपल्या विजयाचा आत्मविश्वास आहे, पैजाही लावायला तयार आहेत ते प्रत्येक क्षणी, पण ते प्रत्येकाचे एक चेहऱ्यावर जरी ते दाखवत नसले तरी प्रत्येकाला एक विजयाबद्दल खात्री नाही, धाकधूक आहे. कारण पहिल्यांदाच ही जी निवडणूक झाली अशी चित्रविचित्र म्हटलं तरी काय हरकत नाही, असे म्हणजे तिचे कन्फर्म मुद्देही कळत नव्हते कोणाला, काहीच नव्हतं. आणि इकडे महायुतीत तीन पक्षांचं कोलॅबरेशन, तिकडे महाविकास आघाडीतही उरलेल्या तीन पक्षांचं कोलॅबरेशन, याच्यातली ही निवडणूक आता कशी कशी होत गेली आणि हिचा आता येणारा आता विधानसभेत कसा प्र हे पडेल, प्रभाव पडेल ते आपण थोडं जाणून घेऊ. आपल्याकडे एक विश्व हिंदू परिषदेचे प्रशांत काळे आहेत, एक ते राजकीय विश्लेषक म्हणून आज बोलतील आपल्याबरोबर. तर काय वाटतं आता ही आत्ताची जी झाली निवडणूक ती म्हणजे कशी झाली ते?
आत्ताची जी लोकसभा निवडणूक झालेली आहे तिला असा कोणताही परफेक्ट मुद्द्यावर लढली गेली असं एका वाक्यात जर सांगायचं म्हटलं तर असं कोणाला सांगता येणार नाही की ह्या एका मुद्द्यावरती ही निवडणूक लढली गेलेली आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे लोकसभा ही निवडणूक जर विचार केला तर ही देशाच्या राजकारणावर परिणाम करणारी निवडणूक असते किंवा देशाच्या मुद्द्यावर लढ लढणारी असते.
हम्म.
परंतु आता किंवा आता पाचव्या टप्प्यातली जी मतदान चालले त्याच्यावरती आंतरराष्ट्रीय राजकारणावरती चर्चा विनिमय होतोय.
हा. हा.
म्हणजे पीओके जो पाकव्याप्त काश्मीर आहे तो ताब्यात घ्यायचा की नाही घ्यायचा, काश्मीरचा प्रश्न आहे, पाकिस्तानच्या सीमेचा प्रश्न आहे, चीननी केलेली काय अतिक्रमण कथित घुसखोरी आहे त्याच्यावरती आता चर्चा व्हायला लागलेली आहे.
हा.
म्हणजे ह्या मुद्द्यांवर निवडणुका आता लढल्या जातात.
हे मुद्दे आपल्या मतदारसंघात नाही दिसले.
पण शिरूर लोकसभेची, हा हे मला हेच सांगायचं होतं की शिरूर लोकसभेमध्ये असा कोणताही एक परफेक्ट मुद्दा नव्हता, त्याला अनेक कांगोरे आहेत शिरूर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, ते एका मुद्द्यावर ही निवडणूक लढली गेली नाही, त्यामुळे अशी सांगता येणार नाही.
आता ग्रामीण भाग पाहिला पण इकडे कांद्याचा प्रश्न जास्त चर्चेत राहिला, शेतकऱ्यांची इतरही बाकी उत्पन्न आहेत, परंतु जी खेड असेल, आंबेगाव, जुन्नर, आता हे आपले चार येतात मतदारसंघ, खेड, आंबेगाव, जुन्नर आणि शिरूर.
शिरूर
थोडं शेतीचं वाटतं, तर इथं दूध भाव आणि कांद्याभोवतीच निवडणूक फिरवली.
दुधाचा प्रश्न बरोबर आहे. शेतकऱ्यांचे जे प्रश्न होता, हा जो भाग आहे जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, हा शेतीप्रधान आपला भाग आहे. इथला सगळ्यात जास्त रोजगार हा शेतीवर आधारित आहे. आणि मग त्यावेळी ज्यावेळी शरद पवार गटानं हा एक इश्यू केलेला की कांद्याचा किंवा दुधाचा प्रश्न, कांद्याचा प्रश्न, कारण त्यांनाही परफेक्ट कळलं होतं की ह्या मुद्द्यावरती आपण जर बोललो तर शेतकऱ्यांची सहानुभूती आपल्याला प्राप्त होईल आणि त्यातून निवडणूक सोपी होईल. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून हा मुद्दा आवर्जून चर्चेला गेला, कांद्याचा प्रश्न आणि दुधाचा प्रश्न. परंतु एक विश्लेषण करायचं जर झालं तर गेल्या सत्तर वर्षात देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून की शेतमालाला बाजारभाव नाही, हा मुद्दा हा ह्या निवडणुकीचा नाहीये, हा गेल्या सत्तर विषयाचा सत्तर वर्षाचा विषय आहे की सत्तर वर्षामध्ये आजपर्यंत कृषीप्रधान असणाऱ्या आपल्या देशामध्ये आपण कोणालाही एक असं बाजारभाव देऊ शकलो नाहीये. मग तो ऊसाचा जरी आपण म्हटलं, जरी ऊसाला आपण आता एका ठिकाणी एफ आर पी देतो आहोत, परंतु त्याच्यावर बी सातत्याने आजही शेतकरी संघटना आपल्या तालुक्यात आंदोलन करते. कोल्हापूरमध्ये तर प्रचंड मोठ्या प्रमाणात आंदोलन होतं, कर्नाटकात आंदोलन होतं. मग ही आंदोलनं आजही चालू आहेत शेतीच्या प्रश्नाच्या संदर्भात. मग तो प्रश्न आजचा नाहीये, परंतु तो शरद पवार गट, राष्ट्रवादी गटानं तो आणण्याचा एक चांगला एक प्रयत्न केलेला आहे तिच्यामध्ये.
कारण आता वरवर जरी पाहिलं ना तर जी म्हणजे चर्चा, जी घड्याळाची चर्चा जी होती थोडक्यात आढळराव पाटलांच्या विजयची, ही तू कुठेतरी दबक्या आवाजात होती आणि तुतारीचा जो आवाज आहे तो कोल्हेंचा, तो एकदम असं म्हणजे आरडाओरडा करताना होतो. आता पण पाहिलं तर म्हणजे एक अशी कंडिशन होती एक लास्ट टाइमला, एक म्हणजे असं परसेप्शन असायचं की राष्ट्रवादी पक्षाचं वोटर जे आहे म्हणजे आणि सेनेचं वोटर, सेनेचे किती जरी आक्रमक असलं ते थोडं दहशतीखाली, म्हणजे चान्सेस असे असायचे का आपण आतून मतदान, आम्ही वरून बाबा घड्याळाचं चिन्ह सांगू पण आतून मतदान याला करू, धनुष्यबाण आम्ही चालू, असं असायचं. ह्यावेळी ही थोडी क्रेज चेंज झाल्यासारखी वाटली. आतून काही जणांची मानसिकता आम्ही आतून घाल करू पण मतदान केंद्राबाहेर आल्यावर ते तुतारी तुतारी करत, म्हणजे ही एक असं एक ट्रेंड असं थोडं चेंज झाल्यासारखं वाटलं.
मग हा हे जो कोणी केलेलं आहे त्याच्यामध्ये आपण बारकाईने पाहिलं पाहिजे की हा करणारा वर्ग कोण आहे.
हम्म
जो माणूस वरती घड्याळ म्हणत होता आणि नंतर तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे तुतारी वाजत होता, तर हा वर्ग कोण आहे? हा तर काय सर्वसामान्य मतदार नाहीये.
हम्म
सर्वसामान्य मतदार आला, मतदान करून गेला आणि कोणतीही चर्चा न करता निघून गेला.
म्हणजे त्याच्याशी त्याला आपण बोलवायचा बोलता बोलवण्याचा प्रयत्न केला, बोलवतो करण्याचा प्रयत्न केला, तरी तो काही बोलला नाही. तो एवढंच म्हणत होता, तुम्हाला काय वाटतं? मग आपण त्यांना म्हटलं की आम्हाला असं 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 वाटतंय बाबा, एक्स बाजूनी मतदान, त्यांनी तसंच केले. मग आपण थोडं निरीक्षण म्हणून जर आपण म्हटलं की वाय बाजूनी कारण आपले, त्यांना आम्ही तसंच केले.
हम्म.
म्हणजे तुम्ही जसं म्हणाल त्याप्रमाणे असा सर्वसामान्य मतदार होता. पण जो वर्ग आहे तुम्ही जो म्हणताय, हो
असे असे मतदार होते की ते कार्यकर्ते ज्यावेळी जायचे, म्हणजे महायुतीचे असतील, महाविकास आघाडीचे असतील, आमच्या पाठीमागे उभे राहा म्हणायचे, तर मतदार त्यांना म्हणायचे आम्ही तुमच्याच पाठीमागे उभे उभे आहोत, फक्त तुम्ही कुठे उभे आहोत ते सांगा.
हा, कोणते असो, हो बरोबर आहे, ते सांगा,
तर त्यावेळी कार्यकर्त्यांची गोची व्हायची.
बरोबर आहे. नाही नाही मग तुम्ही तुम्हाला तोच मुद्दा सांगितला की मतदार ठाम होता, मतदारांनी बरोबर मतदान करून आला, फक्त तो कार्यकर्त्याला फसवत होता मतदार, मतदार हुशार आहे.
हा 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 हा
आता हे जे तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला तो कोण करत होतो? जे पदाधिकारी आहेत ते करत होते.
हा
हे माझं निरीक्षण आहे.
हा
हे जे हे जे आतबाहेर करत होते ना, तो कार्यकर्ताही करत नव्हता, मतदारही करत नव्हता, सर्वसामान्य माणूसही करत नव्हता.
हम्म
हे जे करत होता, जे पदांवर बसलेले पदाधिकारी आहेत, म्हणजे ते राष्ट्रवादी काँग्रेस समजा पदाधिकारी गृहीत धरा, जे पद ज्यांना पक्षाने पदं दिलेली आहेत, परंतु ती मंडळीच असा उद्योग करत होती आणि हे निदर्शनास आलेले आहे.
हम्म त्यांची अडचण पण बऱ्यापैकी झाली यावेळी.
हो, त्यांची कुचंबना झाली. म्हणजे उलट त्यांनी एकतर जाहीररित्या एका समजा तुम्ही म्हणताय तसं तुतारीला पाठिंबा द्यायचा द्यायला पाहिजे होता, एक नैतिकदृष्ट्या ते योग्य झालं असतं आणि जाहीर प्रचार करायला पाहिजे होता, परंतु ते प्रचार इकडे करत होते आणि तिकडे तुम्ही म्हणता त्याप्रमाणे तसंही करत होते, परंतु ते काय फार टिकणार नाही.
हम्म
हे त्यांच्या राजकीय ही याला करिअरला ते धोकादायक आहे.
नाही, आता निकाल काय तो तर कळल, आता आपल्याला आता प्रेडिक्ट करता येत नाही.
नाही, निकाल म्हणून नाही, निकाल निकाल ह्या दोन माणसांच्या याच्यावर आधारित आहे.
हम्म
एक शिवाजीदादा खासदार होणार आहेत, हा ते त्या पद्धतीने ते त्यांच्या त्यांच्या याच्यावर तो निर्णय घेणार आहे किंवा अमोल कोल्हेंच्या करिअरवर तो परिणाम होणार आहे.
हम्म की नाही. हा
परंतु ज्यांनी हे असं केलेलं आहे उलट सुलट, त्यांच्या करिअर मात्र नक्की धोक्यात आहे असं मला वाटतं.
हा हा आता ही कसं राहील आता ही जी सपोज यांच्यासाठी पण आता जे चार स्टँडिंग आमदार होते राष्ट्रवादी पक्षाचे होते, इकडे महेशदादा होते, यांनी अशी कामं करताना पाहिलं म्हणजे महाविकास आघाडीकडून सातत्याने ते असंच भासवत गेले की हे कुठेतरी सक्रिय नाही, महायुतीकडून असं भासवत गेले की हे एकदम एकदम सक्रिय.
भविष्यात सक्रिय आहे,
आता यंत्रणा आता याच्यात काम कुणी कुणी कसं केले हा पण लय महत्वाचा इश्यू राहील. म्हणजे सपोज आता भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टीचं केडर थोडं सायलेन्स होणार आहे, त्याच्या पाठोपाठ एनसीपीचं केडर तसंच येतं एक थोडं सायलेंट. आणि त्याच्यात नेहमीच आपण पाहिलं जरा सत्ताधारी पण पाहिलं तर सत्ताधारी पक्षाचं वोटर हे थोडं सायलेंटच राहतं.
बरोबर.
मग असं ते असं तुम्हाला वाटतंय का असं म्हणजे एकदम भासवल्यासारखं झालं की तुतारीचा फक्त आवाजच होता?
निश्चित तुम्ही जसं म्हणताय की ह्या भागातले जे आमदार आहेत ते फार दिवसापूर्वी अजित पवार बाजू गटात गेलेत असं काही नाही, अतिशय थोडे दिवस झालेत, म्हणजे वर्ष पूर्ण झालेलं नाही.
हा हा,
मग हे जे आमदार आहेत स्थानिक, जे उत्तर पुण्यातले, म्हणजे आपले वळसे पाटील साहेब असतील, अतुल बेनके आहेत, शेजारी आपले आदरणीय आपले आमदार खेडचे दिलीपांना मोहिते आहेत, तुपे साहेब आहेत, ही सगळी मंडळी ही विचारपूर्वक गेलेली आहेत.
अतुल बेनके असतील, दिलीप अण्णा मोहिते असतील, तुपे असतील तिकडे.
म्हणजे ही काय आपली सर्वसामान्य लोक नाही आहेत की ते उठले आणि कोणाच्या तरी मागे पळत सुटले. ह्या माणसांनी त्यांच्या राजकीय आयुष्याचा, करिअरचा नक्की विचार केला असेल किंवा आपण जो निर्णय घेणार आहे त्याचा काय दूरगामी परिणाम होणार आहे याचाही त्यांनी विचार केला असणार. म्हणून त्यांनी जो विचार केलेला आहे तो अत्यंत विचारपूर्वक करून त्यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या गटामध्ये सक्रिय होण्याचं निश्चित केलेलं आहे. मग हे जर असं जर त्यांनी केलंय, विचारपूर्वक जर केलंय, तर ते असं आतबाहेर कशाला करतील?
हम्म.
ते निश्चितपणे महायुतीचाच प्रचार करणार ना.
हम्म.
त्यांना कोणी कोणी बळजबरीने तर अजित पवारांच्या गटात नेलं नाही. ते जर उद्या म्हणाले असते, जसे अं, शिरूरचे आमदार आहेत अशोकजी पवार, हे तर पवार साहेबांच्या गटात राहिले, त्यांचं ते तर त्यांच्या स्वेच्छेने राहिले, मग हे सुद्धा राहू शकत होते.
हम्म.
म्हणजे ते त्यांच्या इच्छेने राहिलेत, हे यांच्या इच्छेने राहिलेत. मग जर स्वतःच्या इच्छेने जर ते घरामध्ये गेलेत किंवा त्या पक्षात गेलेत तर ते निश्चितपणे ते काम करणार ना, प्रामाणिकच काम करणार ना.
म्हणजे एकतर
आणि त्यांनी विशेष म्हणजे निरीक्षण म्हणून सांगतो की त्यांनी अतिशय प्रामाणिक काम केलेले आहे या सगळ्या लोकांनी.
जे आमदारांनी आमदारांनी आणि यांनी एकमेकांना स्वीकारलं, कार्यकर्त्यांना कुठेतरी ते स्वीकारणं थोड्या अडचणी झाल्या.
हो, स्वीकारलंय. नाही, कार्यकर्त्यांनी पण स्वीकारलं आहे. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला तेच सांगितलं मगाशी, कार्यकर्त्यांनी स्वीकारलं, सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी स्वीकारलं. जे ते ज्यांचे जे वोटर होते, ज्यांचे आपले फिक्स मतदार असतो प्रत्येक पक्षाचा, हा एक प्रत्येकाचं एक वोटिंग असतं प्रत्येक पक्षाचं, एक विचारधारा मांडणार असतो, त्यांनी पण ते स्वीकारलं.
हा जो एक वोटिंग बेस आहे तो. हम्म.
म्हणजे मी ज्यावेळी ग्राउंड लेवलला पाहत होतो त्यावेळी तिथले जे मतदार होते राष्ट्रवादीचे, त्यांनी ते स्वीकारलं होतं की शिवाजीदादा आमचे आहेत म्हणून आमचे आहेत.
हम्म हम्म.
स्वीकारलं कोणी नाही. म्हणजे त्या मतदार कार्यकर्ता आणि याच्यावरती असणारा जो कोण पदाधिकारी आहे त्यांची अडचण थोडीशी वेगळी होती.
हा.
आणि त्यांनी थोडासा तुम्ही म्हटल्याप्रमाणे जे मतदार केंद्रावर मला जे बाहेर ऐकायला मिळालं, हे त्याचा आवाज ऐकायला आला तुम्हाला. हा तुम्हाला मतदारांचा आवाज अजूनपर्यंत तो चार तारखेला येणार आहे. मतदारांचा आवाज हा चार तारखेला ऐकायला येणार आहे. कार्यकर्त्यांचा आवाज तर आपण पाहिलाच आहे, पण तो जो तुम्ही आवाज मतदान केंद्राच्या बाहेर पाहिला तो त्या विशिष्ट पदाधिकाऱ्यांचा होता.
हम्म.
मी तुम्हाला पहिलंच म्हटलं की ते त्यांच्या दृष्टीने हे आहे, चुकीचं होतं किंवा त्यांना ते घातक आहे आता ते, कारण हे जे आमदार आहेत, कारण यांनी यांचं राजकीय डाव करिअर डावाला लावलेलं आहे या आमदारांनी, आणि त्यांनी ही पदं त्यांना दिलेली आहेत.
ते हा.
त्यामुळं मला वाटत नाही की ते त्यांना सहजासहजी आता हे करतील, ऍक्सेप्ट करतील, स्वीकारतील किंवा त्यांना त्यांच्या कानडोळा करतील त्यांच्या ह्या कृत्याकडं. आजपर्यंत काय व्हायचं की जाऊ दे, केलं तर एखाद्या निवडणुकीत जाऊ दे, दुसऱ्या निवडणुकीत सुधरेल, परंतु ही निवडणूक इतकी त्यांनी प्रतिष्ठेची केली होती सर्व आमदारांनी, तर मला वाटत नाही की हे करतील.
हा. आता बारामती मतदान सात तारखेला होतं, आपलं तेराला होतं. आता तसं कोल्हेंची पाहिले तर कोल्हेंनी प्रचारात सुरुवातीपासून म्हणजे दीड दोन महिन्यापासूनच त्यांची उमेदवारी फायनल झाली, त्यांनी आघाडी चांगली घेतली होती बऱ्यापैकी.
महायुतीचा जर प्रचार दिसला असेल तर तो आठ तारखेपासून दिसला आणि आठ तारखेपासून थोडी महाविकास आघाडी अशी बॅकफुटवर गेल्यासारखी वाटली.
बरोबर आहे,
म्हणजे बारामतीच्या निवडणुकीचा काय असा इम्पॅक्ट याच्यावर कसा, फक्त प्रचार यंत्रणेसाठीच आहे की कसा?
बरोबर आहे. तुमचं हे निरीक्षण अतिशय उत्कृष्ट आणि बरोबर आहे की विषय असा होता, अमोल कोल्हेंना तिकीट हे फायनल झालं होतं शरद पवारांकडूनच. म्हणजे ज्यावेळेस पक्ष फुटला त्यावेळेसच पवार साहेबांनी सांगितलं की अमोल कोल्हे आमच्याकडून उमेदवार आहे, त्यांनी कामाला लागावं.
आढळरावांची उमेदवारी फायनल होती,
अमोल दादांची शिवा शिवाजीदादांची उमेदवारी फायनल, हा
उमेदवारी फायनल होती, पण त्यांचं चिन्हाबाबत कन्फ्युजन होतं की कोणत्या पक्षावर.
चिन्ह बाजू शिवाजीदादा हे लढणारे सर्वांना माहित होतं, परंतु ते शिंदे गटातनं लढणार आहे, शिवसेनेकडनं लढणार आहेत की भाजपकडनं.
हा
मध्ये मध्ये असा आवाज आला की भाजपच या ठिकाणी लढायला तयार झालेले आणि भाजपच्या कमळ कमळावरती दादा लढतील की काय, असा एक प्रश्न तयार झाला होता.
हा याचा बऱ्यापैकी फायदा कोल्हेंना झाला प्रचार.
मग त्याचा काय विषय झाला की मग त्यावेळी चिन्ह जर नसेल तर त्यावेळी कसा प्रचार करायचा. आणि शिवाजीदादांचा जर विचार केला तर पाच वर्ष तो माणूस माणसामध्ये होता, त्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स एक मोठा होता की मी कोणत्याही चिन्हावर जरी आलो तरी माझ्या चिन्हापेक्षाही लोक माझा चेहरा पाहून मतदान करतील, हा त्यांचा एक कॉन्फिडन्स म्हणजे पाच वर्षापासून जाणवत होता आणि तो आताही त्या निवडणुकीत जाणवला आतापर्यंत त्या.
तर मागच्या वेळेस आपण पाहिलं ना, तर त्यांनी जे कोल्हेंची जी फे हे होती मेन संभाजीराजे फेम मालिकेमुळे, हा स्वराज्य रक्षक मालिका होती, त्यांची एक ती क्रेज होती.
स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी
त्या क्रेजने इकडच्या तिन्ही ग्रामीण भागात उचलून धरलं होतं, पण तेवढा रिस्पॉन्स त्यांना शहरी भागातून नव्हता.
नाही मिळाला.
आता त्यांनी ह्यावेळी म्हणजे थोडक्यात ऐन निवडणुकीच्या तोंडावरच एक दोन महिने अगोदर हडपसर, भोसरी त्या भागात त्याच मालिकेचे प्रयोग केले. त्याचा आता किती इम्पॅक्ट होईल म्हणजे असं तुम्हाला कसं वाटतं?
कसं आहे की मालिकेचा इफेक्ट जो पहिला जो असतो ना, म्हणजे तो एक साधारण आहे, तुम्हाला मी सांगतो, साधारण एका तुम्ही चित्रपट किंवा नाटक जर पाहायला गेलात तर जो पहिल्या पहिल्या वेळेस जो शो तुम्ही पाहाल त्यावेळी तुम्ही जितके भावूक व्हाल किंवा त्यात आनंदित व्हाल किंवा वगैरे वगैरे जे तुमच्या रिॲक्शन आहेत त्या पहिल्या खेळामध्ये जो असतो तो सेकंड ती प्रतिक्रिया नसते, कारण तुम्हाला माहिती पुढे काय होणार आहे ते.
हा मग कारण कसं,
तर त्याच्यावर मला वाटत नाही की कारण तो
कारण ग्रामीण भागात ती सिरियल आणि ते उचलून हे केलं होतं, पण ह्यावेळी त्यांनी आता कसं एक दोन महिने अगोदर तिकडे याचे प्रयोग केलेत नाटकांचे ना.
नाही, मुद्दा तोच आहे ना की ती जी क्रेज होती त्यांची तर ती पाच वर्षापूर्वी नक्की होती आणि त्यामुळेच त्या मालिकेच्या रूपा रूपाने त्यांना ते खासदारकी पत्रात पडले, परंतु ती क्रेज आता नाही राहिलेली.
हम्म
आणि जर तशी जर राहिली असती तर त्यांनी तो जर इफेक्ट मग ग्रामीण भागात बी पडला पाहिजे होता आणि शहरी भागातलं मतदानाची मानसिकता फार वेगळी आहे.
हम्म
मग तुम्ही जे म्हणता इफेक्ट मग तो मुद्दा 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 असा आहे सर की जर मागच्या वेळेस इफेक्ट पडला नाही शहरी भागात, घराघरात टीव्ही असून घराघरात रोज मालिका पाहत होती लोक, शहरातली लोक पाहत होती, ग्रामीण भागातली पाहत होती, ग्रामीण भागातली लोक मालिका पाहत होती, शहरी भागातली पाहत होती, तरी त्याच्यावर शहरी भागाचा शहरी भागावर इफेक्ट झाला नाही.
आता ही जी दोघांची जी काटकसर ती तीच आहे त्यांची. हा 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 मागच्या वेळेस
मग त्यावेळेस इफेक्ट नाही झाला तर आता नाटक करून इफेक्ट होईल असं कशाच्या आधारे म्हणतायत? मला वाटत नाही तसा इफेक्ट होईल किंवा झाला असेल, कारण कारणच नाही. मालिकेचा जर इफेक्ट झाला नाही घराघरात मालिका जाऊन सुद्धा, तर एका नाट्य नाट्यप्रयोगाचं होणार नाही.
मग आता ही ह्यावेळी कोल्हेंच्या जमेची बाजू कोणत्या दिसत तुम्हाला?
जमेची बाजू कोल्हेंची जमेची बाजू जर म्हणायची झाली तर त्यांनी केलेली भाषणं पहिली, हा त्यांचं वक्तृत्व हे त्यांची एक सगळ्यात जमेची बाजू वक्तृत्व होतं.
वक्तृत्व, शरद पवारांविषयी सहानुभूती,
आणि दुसरी गोष्टी शरद पवार साहेबांविषयी असलेली सहानुभूती, की समाजाला असं वाटलं की त्या पवार साहेबांवर काय मोठा अन्याय झालाय असा एक म्हणजे त्याच्या पदाधिकाऱ्यांनी किंवा त्या पक्षानं प्रेझेंटेशन केलं.
उद्धव ठाकरेंविषयी असलेली सहानुभूती, उद्धव ठाकरेंविषयी पण सहानुभूती,
आणि उद्धव ठाकरेंवरून ते बद्दलची काही एक सहानुभूती, हे त्यांच्या प्लस पॉईंट आहेत त्याच्यामध्ये.
ती सहानुभूती आणि जातीय समीकरणांमध्ये म्हटलं तर
जाती समीकरण एक महत्वाचा मुद्दा ठरला त्यांचा, की जरी आपण म्हटलं, तुम्हाला मी पहिल्याच वेळेस म्हटलं की ही निवडणूक राष्ट्रीय स्तरावरची होती, राष्ट्रीय प्रश्नावर लढणारी होती किंवा लढाई लढली पाहिजे होती, परंतु आपल्या शिरूर लोकसभेमध्ये जातीचा पण इफेक्ट दिसला, हा गेलीच नाही.
ती राष्ट्रीय समीकरणांवर गेलीच नाही,
जातीच्या ज्यावर लढला, शेतमालीच्या प्रश्नावर, स्थानिक प्रश्नांवर, याच्यावर ते झालेली आहे आणि जातीचा विषय त्याच्यामध्ये निश्चितपणे आलेला आहे.
स्थानिक प्रश्नांवरच झाली. कारण आपण आता मागच्या वेळेस पाहिलं तर आता त्यांच्या यासाठी ॲडव्हान्टेज फॅक्टर होतेच, एक ट्रिपल एम असं बोललं जातं थोडक्यात, मुस्लिम, माळी आणि महिला. तर मागच्या वेळी याच्यात महिला जास्त पुढे दिसत होते, ह्यावेळी महिला थोड्या मागे पडलेल्या वाटतात आणि मुस्लिम ह्या याच्यात थोडक्यात ती तिसऱ्या नंबरवर होते. ह्यावेळी मुस्लिम कुठंतरी पहिल्या क्रमांकावर नेण्यावर ते सक्सेस झाले.
बरोबर आहे. तर याचा एक मुद्दा असा आहे की तुम्ही म्हणता तसं त्या मालिकेमुळे महिलांवरती एक चांगला एक गारूड होतं, आपण असं शुद्ध मराठीत सांगू, मालिकेचं एक गारूड होतं अमोल कोल्हेंच्या मालिकेचं, आणि त्यामुळं महिला म्हणजे तुम्हाला मी आश्चर्य वाटेल की जे पदाधिकारी होते भाजपचे, शिवसेनेचे, त्या पदाधिकाऱ्याच्या घरातल्या घरातल्या महिलांनी सुद्धा अमोल कोल्हेंना मतदान केलं.
हा, त्यांच्या घरातून सुद्धा मतदान. हा नाही मग ते जे हा मग ती जी क्रेज नव्हती ती त्यांनी आता ती कुठंतरी ती तूट थोडक्यात मुस्लिम मतदानातून भरून काढली ह्यावेळी.
की हे कधी कळलं, नंतर कळलं. हो, तर ती क्रेज महिलांची, महिलांचा विषय जो होता त्यामुळे तो पूर्ण बाजू झाला.
अशी
आता महिलांनी तेवढं उचलून घेतलं नाही.
आता आता
तर मुस्लिमांचा जो विषय आहे ना, तर मुस्लिम यांचं मतदान हे निश्चितपणे तुम्ही म्हणता त्याप्रमाणे झालं असावं, तुम्ही जर म्हणत असाल तर.
हा
त्याचं कारण काय की तो शिवाजीदादांवरती त्याचा इफेक्ट नाही, शिवाजीदादांवर त्याचा शिवाजीदादा त्याचे कारण नाहीये, तर तो आमो हो ते नरेंद्र मोदींवरती मुस्लिम मतदारांना एक भीती तयार झालेली आहे, किंवा काँग्रेसनं एक असं प्रेझेंटेशन केलेलं आहे की नरेंद्र मोदींमुळे मुस्लिम धर्माला त्रासदायक होणार आहे असं त्यांनी ते सक्सेस झालेले आहेत याच्यामध्ये.
नाही आपण आता कोल्हेंसाठी काय काय प्लस ठरले आपण तेच पाहतोय. म्हणजे
आणि म्हणून जर तसं नसतं तर पुण्यातल्या इमामांनी किंवा त्यांच्या धर्मगुरूंनी तसे फतवे काढले नसते, म्हणजे फतव्याचा इफेक्ट होणारच ना.
हा फतव्याचा हा फतवा आला होता. हम्म.
आणि मुस्लिम समाज हा असा एक आहे मुस्लिम धर्मीय की तो फतवे वगैरे हा बऱ्यापैकी मानणार आहे.
हम्म.
मी म्हणत नाही की शंभर टक्के मतदान मुस्लिमांचं झालं असेल, परंतु त्याच्यात त्याच्यात
नाही बरोबर. आम्ही काही थोड्या याच्यात बाईट घेतलं होतं, त्यांना फतवा वगैरे पण आमचं नसते.
हा असे काही नाही, असे फतवे वगैरे होणार नाही, परंतु त्यातल्या त्यात जो आपण म्हणतो की शेवटी पन्नास पन्नास म्हणजे शेवटी अधिक मध्ये एकावन्न टक्के जरी झालं तरी तो आपण ग्राह्य धरतो ना की तो समाज त्या बाजूने आहे, तर त्याच्यापेक्षा म्हणजे थोडंसं त्याचा इफेक्ट झालेला आहे की मुस्लिम समाजावरती मोदींचे मोदीं मोदींना विरोध म्हणून आणि त्या धर्मगुरूंनी काढलेला फतवा, तर ते एक इफेक्ट निश्चितपणे झालेला आहे.
हा म्हणजे हम्म. तर एक नॉर्मली आपण आता पाहिलं तर एक सहा तालुक्यात कोल्हेंना कोणते तालुके प्लस राहतील तुम्हाला काय वाटतंय, आणि आढळरावांना कोणते राहतील प्लस?
मला असं वाटतं की कोल्हेंना ते स्थानिक असल्यामुळे जुन्नर तालुका प्लस राहण्याची शक्यता आहे स्थानिक असल्यामुळे. आंबेगावमध्ये स्वतः वळसे पाटील लक्ष घालत होते, ते आजारी होते तरी संपर्क फोनच्या माध्यमातून वगैरे मेसेजच्या माध्यमातून ते प्रत्येक कार्यकर्ते संपर्क करत होते, लक्ष ठेवून होते, म्हणजे जाणवलं ते सांगितलं. तर त्यामुळे आंबेगाव तालुका याच्यामध्ये प्लसमध्ये राहील यांना कोण खेड तालुका हा टाय टाय राहील याच्यामध्ये.
खेड पुन्हा ते थोडी कोल्हेंना शक्यता जास्त वाटते.
मला नाही वाटत तसं असेल. मला वाटतंय कारण दिलीप मोहितेंनी सुद्धा त्याच्यामध्ये प्रामाणिक काम केलेलं आहे, भाजपचाही आणि नरेंद्र मोदींना मानणारा एक मोठा वर्ग आहे. जर कोल्हेंचा विषय असेल तर ते पवार साहेबांचा पवार साहेबांना मानणारा एक वर्ग तो खेडमधला आणि शिरूरमध्ये एक.
आहेच आहे ना तो आता शिरूरमध्ये पण तो आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जातीचा इफेक्ट. कोल्हे साहेब जसं मला वाटतं तुमच्या चॅनल अजून कोणत्या चॅनलला मी पाहिलं होतं, एका वयस्कर व्यक्तींची मुलाखत घेताना त्यांना विचारलं होतं, बाबा तुम्ही कोणाला मतदान करणार, तर ते म्हणले कोल्हेला करणार. तर ते म्हणले का तुम्ही काय विकास कामं केली, तो आमच्या जातीचा आहे.
हम्म.
म्हणजे एखादी व्यक्ती ज्यावेळी एखाद्या दूरचित्रवाणीवर चॅनलवर बेधडक असं बोलती तर शेवटी भात शिजलाय पाहायची गरज नाही, तर शेतावरून कळतं.
हा
तर तो समाज बऱ्यापैकी तिकडं झुकलेला होता. मी म्हणत नाही सगळा, कारण बरेच असे काही हिंदुत्ववादी कार्यकर्ते माळी समाजात आहेत, ते सक्रिय प्रचार करत होते सगळ्या ठिकाणी, अतिशय सक्रिय प्रचार करत होते.
हम्म. पण एक फायदा होतोच
परंतु हा थोडा फायदा होतो, तो इफेक्ट जातीचा इफेक्ट झालेला आहे. परंतु मी म्हणून म्हणणार नाही की शंभर टक्के झालेला आहे
ते तसा मग फायदा आढळराव नाही झाला असेल.
मराठा समाज म्हणून. तो एक आहे की मराठा समाज म्हणून मला नाही वाटत, कारण जात म्हणून हा बाकी समाज जसे एकत्र होतात तसा मराठा हा जात म्हणून एकत्र होत नाही.
एक शिरूरचं तेवढं झालं थोडं, shirur loksabha मतदारसंघ प्लस मध्ये, का जसं बीडमध्ये जेवढं विखारी झालं राजकारण जातीवादावर तेवढं इकडं नाही झालं.
हा तेवढं झालं नाही खाली.
हा इकडं म्हणजे थोडं आता थोडे फायदे तोटे होणार, पण तेवढी जी चर्चा व्हायला पाहिजे होती ना, म्हणजे व्हायला नकोच होती आणि ते त्या दृष्टीने थोडं बरं झालं.
हो, जो
जसं बीडचं झालं, बीडचं जरा जास्तच गोंधळ वाटला.
नाही जो असा काही वर्ग आहे की ज्याला काही राष्ट्रीय धोरणाचं, स्थानिक प्रश्नाचं काही घेणं देणं नाही, तर अशा काही लोकांनी मराठा म्हणून दादांना मतदान केलं असणार की चला भाऊ आपल्या जातीचा आहे म्हणून, तर तो निश्चितपणे आहे ना.
हा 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 हा
कारण ज्यावेळेस अशा प्रतिक्रिया उमटल्या की तो आमच्या जातीचा आहे, हे तोपर्यंत नव्हतं. जसं तुम्ही मला सांग, आता तुम्ही म्हटले की आठ तारखेपर्यंत एवढं वातावरण नव्हतं, आठ तारखेनंतर ते वातावरण बदलायला जाणवलं तुम्हाला, ते त्याची कारणच ती आहे की हा जो मेसेज गेला की माळी समाज एका आपल्या जातीचा म्हणून एक माणूस चालवतोय, तर त्याचा इफेक्ट मग जे तटस्थ लोक होती मराठा समाजाची, ती पण मग आपल्या समाजाचा माणूस चालवला पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांनी तिकडे बी मग मतदानाला झोकलेले.
हा हा निवडणूक जरी दोन महिने होते तरी पण जे राजकारण जे खरं जे झालं ते आठ ते तेरा
हो, एकदम बरोबर आहे
ह्या पाच दिवसात जे काही घडामोड झाले, म्हणजे प्रचारात सपोज तुम्हाला जरी कोल्हे आघाडीवर जरी दिसत असेल, आढळरावांनी त्यांना क्रॉस केला असेल नाही केला असेल, ते तुम्हाला चार तारीख सांगेलच.
जे घडलं ते याच. हो,
पण जे काय झालं ते ह्या पाच दिवसातच आठ नऊ दहा अकरा बारा.
बरोबर आहे ना. मग याचं कारण सांगतो तुम्हाला. याचं कारण असं आहे की आठ तारखेला बारामतीची निवडणूक झाली आणि बारामतीची निवडणूक झाल्यानंतर अजितदादा पूर्णपणे मोकळे झाले आणि अजितदादांच्या सगळ्या सभा तुम्ही जर निरीक्षण केलं, अजितदादांचा बरोबर बहुतेक वेळ हा शिरूर लोकसभेमध्ये गेला.
हम्म
त्यांच्या बहुतेक म्हणजे माझ्या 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 माहितीप्रमाणे, हो म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे चाळीस सभा त्यांनी या परिसरात घेतल्या असाव्यात असं प्राथमिक अंदाज जर काढला आपण, मी परफेक्ट नाही सांगू शकत तुम्हाला, पण जवळजवळ म्हणजे आंबेगाव तालुक्यात त्यांच्या दोन तीन सभा झाल्या.
ते ठरवूनच होते चार दिवस ह्या मतदारसंघात. हम्म हम्म पवार साहेबांची मला वाटते खालच्या पट्ट्यात एक होती सभा, ती कॅन्सल झाली वाटतं, कारण त्यांनी बारामती नंतर थोडा रेस्ट घेतला, ते आजारी होते, तिच्या शेवटच्या सभेला जाणं होतं.
तर हो. हो, पण अजितदादा मात्र बारामतीनंतर अजून सक्रिय झाले आणि त्यांनी
हा, अजितदादा बारामती नंतर एकदम फुल पॉझिटिव्हली.
म्हणजे एवढं केलं अजितदादांनी माझ्या माहितीप्रमाणे की अजितदादांनी बूथच्या जे बूथ प्रमुख आहेत, एखाद्या बूथवरती प्रचार यंत्रणा होत नाही किंवा साहित्य पोचत नाही इतकं सुद्धा बारकाईने पाहिलं.
हम्म
एवढंच काय तुम्हाला माहित नसेल तर मतदानाच्या दिवशी देखील अजितदादांनी इथे मतदान कमी का होतंय एका एखाद्या बूथवरती, तर तिथल्या बूथ प्रमुखांना, तिथल्या स्थानिक नेत्यांना फोन करून विचारणा केली तुमच्या अडचणी काय, मतदान बाहेर काढा दुपारी बारा नंतर.
हम्म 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 हम्म
म्हणजे एवढं देखील त्यांनी बारकाईने काम केलेले.
हा, मतदान बाहेर काढा आता हा एक महत्वाचा विषय.
म्हणून तो
मतदान मागच्या पेक्षा थोडं कमी झाले.
म्हणून तो नाही मुद्दा मुद्दा आपण क्लिअर करू मुद्दा आपण क्लिअर करू म्हणून आठ तारखेनंतर तुम्हाला जो इफेक्ट दिसतोय आपल्या इथले जे वारा फिरल्याचा किंवा वातावरण बदलाचा किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला वाटतं की शिवाजीदादांबद्दल जे पूर्वी वातावरण नव्हतं ते इतकं पॉझिटिव्ह दिसायला लागलं आठ तारखेनंतर, याची सगळी कारण ती आहेत,
हा हम्म हम्म हा, म्हणजे ते तोपर्यंत शिवाजीदादा असं पाहिलं तर ते रेसमध्ये दिसतच नव्हते.
दिसत नव्हते.
म्हणजे त्यांचं ते कन्फ्युजन कशात गेलंच, उमेदवारीसाठी पक्ष ठरवण्यात आणि ते परत लोकांमध्ये बिंबवण्यात आणि कार्यकर्त्यांमध्ये मनोमिलन घडवण्यात, ते त्याच्यातच ते तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात सारखं झालं.
आणि
पण असं जसे अजित पवार आले त्याच्यानंतर कुठंतरी एन सी पीची पण यंत्रणा अशी फुल फोर्सने ऍक्टिव्ह झाल्यासारखी वाटली.
दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, एक निरीक्षण तुम्ही पाहिलं असेल तर तुतारीकडे मतदान बूथवरती बसायला लोक सुद्धा नव्हती, अगदी मोजकी एक दोन लोक होती.
हा हम्म
काही बूथवरती मी जाऊन विचारलं की एकटाच माणूस बसला होता, तिथे विचारलं तू कसा काय बूथवर बसला, तू कार्यकर्ता आहे का? त्यांना कार्यकर्ता नाही, मी आपलं पेमेंटवर बसलेलो आहे, पगारी थोडक्यात.
हम्म
म्हणजे तुम्ही जे म्हणता तसंच आठ तारखेनंतर तो इफेक्ट एवढा झाला की बूथवर सुद्धा काही कार्यकर्ते नव्हते. तेच भोसरीमध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं महेशदादांनी की समोरच्या लोकांना बूथवर माणसं मिळाली नाही. तोच इफेक्ट तुम्हाला सांगतो खेडला झाला, दिलीप अण्णांनी सांगितलं की पुढच्या पार्टीला बूथवर माणसं नव्हती, म्हणजे तो काय आपल्या आंबेगाव नाही तर बहुतेक तालुक्यांमध्ये ते जाणवलं की बूथवर माणसं बसायला नव्हती. हे आठ तारखेनंतर त्याचं बरंचसं हे झालेलं आहे.
हा पण खेडचं थोडं तळ्यात मळ्यातच वाटलं, कारण ते जे दिलीप अण्णांबरोबर पण काय फिरणारे जे कार्यकर्ते ते काय याच्यात कोल्ह्यांच्या बूथवर दिसले.
हो बरोबर आहे ना, मी तुम्हाला तेच सांगितलं की मतदार जागेवर होता, कार्यकर्ते प्रामाणिक काम करत होते, पण तुम्ही जे म्हणता त्या तुम्ही जे निरीक्षण केलं ते बरोबर आहे की मधले पदाधिकारी म्हणजे कोणते पदाधिकारी, उदाहरणार्थ आपण असं करू की विधानसभेचा आमदार हा टॉपचा पदाधिकारी तिथला समजा नेता, त्याच्या खालची जी काही मंडळी आहेत म्हणजे त्यांनी त्यांनी ज्यांना ज्यांना पदं दिलेली आहेत त्या मंडळींनी मात्र हे केलेलं आहे याच्यामध्ये, परंतु त्याचा इफेक्ट किती होईल तर हे पाहण्यासारखं आहे, म्हणजे ते आता आपण सांगू शकत नाही, परंतु त्याचा इफेक्ट किती होईल असा, कारण मी पहिलेच म्हटलं मतदार मात्र जागेवर होता, कार्यकर्त्यांनी आपलं काम केलं, मग पदाधिकाऱ्यांचं मला नाही वाटत कुणी ऐकल.
हा हा मधले पदाधिकारी थोडे. हा हा हम्म हम्म मतदारचं एक दुसरं एक अजून एक आता याच्यात आलं मतदानचं बराचसा टक्का घसरला.
घसरलाय
हा मतदान टक्का बराचसा घसरला, पण त्याच्यात एक शेवटच्या टप्प्यात बऱ्यापैकी मतदान वाढलं. जे एक पाच ते सहा म्हणतो ना आपण, त्यावेळेस एक हा एक पाच ते सहा टक्के मतदान परत उचललं गेलं.
हम्म शेवटच्या याच्यामध्ये
तर हे कोणी काढले?
मी तुम्हाला मी सांगितलं ना मगाशी की अजितदादांनी त्याच्यावरती हा स्वतःचे फोन केले, कॉन्टॅक्ट केले, आणि हे सगळं श्रेय स्थानिक पदाधिकाऱ्यांना दिलं पाहिजे, कारण त्यांनी त्यांचं पूर्ण लक्ष होतं की मतदान कोण कोण राहिले, कुठून आणायचं, तर ते स्थानिक पदाधिकाऱ्यांनी काढलेलं मतदान आहे बाहेर.
तुम्ही आता मगाशी बोलले का दुपारनंतर अजितदादांनी फोन केले सर्वांना की बाबा काय मतदान बाहेर. हम्म आता काय कुणाला वाटतं म्हणजे तुमचं काय फ्रँकली परसेप्शन?
माझं मत असं आहे की सगळी प्रचार यंत्रणा जी राबलेली प्रचार यंत्रणा असलेली सगळी सिस्टीम पाहता, मी अगदी उदाहरण सांगायचं की ह्या भागातले जे आमदार आहेत, मी पहिलं सांगितलं त्याप्रमाणे की स्टँडिंग आमदार पाच आमदार, आणि त्यांचा पूर्णपणे ग्राउंड लेवलला फार मोठा हे आहे
हा हा स्टँडिंग पाच आमदार तर यांच्यावर.
जे ऍक्च्युली बूथ मॅनेजमेंट म्हणा, मतदान प्रक्रियेसाठी लागलेली यंत्रणा म्हणा, ती सर्व होती.
संपर्क आहे, संपर्क आहे त्यांचा ग्राउंड लेवलला, ती सगळी यंत्रणा त्यांची होती. त्यामुळं असं वाटतं की ह्या सगळ्याचा इफेक्ट म्हणून शिवाजीदादा प्लसमध्ये राहतील.
शिवाजीदादा प्लस म्हणा.
हो, ह्या सगळ्या एवढी मोठी यंत्रणा, एवढी मोठी सिस्टीम राबलेली आहे, बूथवरती जर आपण पाहिलेली व्यवस्था आहे, ती सगळी व्यवस्था पाहता असं वाटतं की शिवाजीदादांना ही उजवी राहील किंवा निवडणूक जिंकून येतील.
हम्म. तर यांचं तर पारडं थोडंसं उजवं शिवाजीदादांच्या बाजूने झुकतंय, परंतु ही वास्तव परिस्थिती आहे. दोन्ही बाजूचे जरी कार्यकर्ते किती कॉन्फिडेन्शियल असतील तरी पण त्यांच्या मनात धाकधूक आहे आणि जी धाकधूक जी आहे ती त्यांची चार जूनलाच काय आहे तिचा निकाल कळेल आपल्याला. तोपर्यंत आपणही अशाच चर्चा करत राहू. पाहत राहा political खिचडी.
Check, check it out.